हॅलो. समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. मंचावरील उपस्थित ज्यांनी आपल्या सर्वांसमोर मार्गदर्शन केलं असे डॉक्टर ढेपे साहेब, प्रास्थापितांचे अनेक ढाण्या वाघ मारणारे आपले वाघमारे साहेब, वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी कार्यकर्ते, तुळजापूर विधानसभेच्या उद्याच्या फिक्स आमदार डॉक्टर सोनकटेताई आणि इथे उपस्थित तमाम माझ्या माता भगिनी, बंधू, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना, या चळवळीतल्या तमाम लढवय्या योद्ध्यांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय लहूजी. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की 2 महिन्यापूर्वी 2 महत्वाचे निकाल इकडच्या सुप्रीम कोर्टाने पास केले होते. पहिला निकाल जो होता तो होता की SC आणि ST च्या आरक्षणामध्ये आपण क्रीमी लेअर लावणार. आता इथे खूप मोठ्या संख्येने बहुजन बांधव उपस्थित आहेत. आपण कोणत्याही बहुजनाला किंवा ओबीसीला हे विचारून बघा की ओबीसीच्या आरक्षणामध्ये जेव्हा क्रीमी लेअर लागलं तेव्हा काय झालं, आणि ते तुम्हाला एकच गोष्ट सांगतील की क्रीमी लेअर जेव्हापासून ओबीसीच्या आरक्षणामध्ये लागलं तेव्हापासून ओबीसीच्या आरक्षणाचं नुकसान झालं आणि त्याच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाचं वाटोळं झालं. दुसऱ्या बाजूला अजून एक कायदा आपल्या सर्वांसमोर आलाय, तो म्हणजे वर्गीकरणाचा, सब क्लासिफिकेशनचा. SC आणि ST च्या ऍक्ट मध्ये जेव्हा तुम्ही सब क्लासिफिकेशन करता किंवा तुम्ही जेव्हा वर्ग करता, तुम्ही इकडच्या दलितांना, इकडच्या आदिवासींना वेगवेगळ्या वर्गामध्ये विभागायचं काम करताय. आणि ते एकदा तुम्ही विभागलं की मग इकडे दलितांमध्ये आदिवासींमध्ये भांडणं लागली की मग तुम्ही संविधानाच्या आरक्षणामध्ये खाचे आणि फाटे फोडून संविधानामधलं आरक्षण बंद करायची प्रक्रिया चालू करता. पहिली गोष्ट म्हणजे संविधानामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला जे आरक्षण दिलं होतं त्याचे 2 निकष होते. पहिला होता शैक्षणिक आणि दुसरा होता सामाजिक. आर्थिक निकषावरती कुठेही आपल्याला आरक्षण मिळत नव्हतं आणि जेव्हा तुम्ही ही क्रीमी लेअरचा मुद्दा घेऊन घुसायचा प्रयत्न करता तेव्हा तुम्ही बाबासाहेबांच्या संविधानाचं उल्लंघन करता. आणि म्हणून मी आपल्या सर्वांसमोर मांडतो की ही लढाई पक्षाच्या पातळीवरती नाही लढली जाणार आहे, ही लढाई लढली जाणार आहे जातीच्या पातळीवर. कारण ही लढाई आहे आपलं आरक्षण वाचवण्यासाठी. कारण या महाराष्ट्रामध्ये असा एकच पक्ष आहे जो ठामपणे भूमिका घेऊन उभा राहतो की इकडच्या बहुजनांचा असू देत, एससींचा असू देत, एसटींचा असू देत, वंचित बहुजन आघाडी कोणत्याही आरक्षणाला हात लागू देणार नाही. ही भूमिका घेऊन वंचित बहुजन आघाडी आलेली आहे.
पण तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, आपल्या सर्वांना माहिती आहे की राहुल गांधींनी छोटं लाल कलरचं एक संविधान दाखवलं होतं आणि सर्वांचा दिल बह गया था. आपण सर्व त्या जुमलामध्ये फसून गेलो. आता तुम्ही मला सांगा, संविधान जसं तसं ठेवलं, पण त्याच्यामधला आरक्षणाचा जर कलम फाडून टाकला तर ते आपल्याला चालणार आहे का? नाही. जर आरक्षण संपलं तर ते आपल्याला परवडणार आहे का? आता तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपण इथपर्यंत पोहोचलोय. आपले कितीतरी मोठे लोक आले, आपल्या बरोबर एक शिकलेल्या डबल MBBS असलेल्या डॉक्टर हे आपल्या उमेदवार म्हणून आहेत. कितीतरी आपल्या समाजातली SC ST OBC मधली शिकून सवरून पुढे गेली, परदेशी शिक्षणासाठी गेली, परदेशी सेटल झाली, चांगले पैसे कमवतात, मोठ्या मोठ्या कंपनींमध्ये चांगल्या पदावरती आहेत. तर हे तिथपर्यंत कशामुळे पोहोचू शकले? कारण आपल्याला बाबासाहेबांनी संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद करून दिलेली आणि आता हे आरक्षण संपवायला निघालेत. आपल्या विकासाची, आपल्या तरक्कीची जी शिडी होती त्या शिडीला हे प्रस्थापित लाथ मारायला निघालेत. मित्रांनो लक्षात ठेवा, आपण नुसता एकदा विचार करा की जर आरक्षण संपलं तर राहुल गांधींना काय फरक पडणार आहे का? शरद पवारांची प्रॉपर्टी कमी होणार आहे का? शरद पवारांच्या कुटुंबाला थोडा तरी धक्का लागणार आहे? उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरेंचं काहीतरी वाईट होणार आहे का? फरक कोणाला बसणार आहे? फटका कोणाला बसणार आहे? आणि आता मग ही आपली जबाबदारी आहे की जर तो फटका आपल्याला बसत असेल तर कोणी आपल्यासाठी लढेल, कोणी आपल्याला वाचवेल या भूमिकेमध्ये न जाता आपणच स्वतःहून वंचित बहुजन, आदिवासी, दलित, मुसलमान म्हणून या लढाईमध्ये उतरलं पाहिजे आणि आपण सर्वांनी आपल्या आरक्षणाची रक्षण केली पाहिजे. कारण मित्रांनो समजून घ्या, आपण इथपर्यंत पोहोचलोय तर त्या आरक्षणाच्या जीवावर पोहोचलोय, आरक्षणाच्या मुद्द्यावरती पोहोचलोय आणि आता हे आपलं कर्तव्य आहे, आता ही आपली जबाबदारी आहे की कोणत्याही परिस्थितीत आपल्याला उद्याच्या पिढीसाठी, आपल्या लेकरां बाळांसाठी आरक्षण वाचवून ठेवायचंय म्हणजे वाचवून ठेवायचंय. आणि हेच म्हणत असताना आपण सर्वांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की ह्या महाराष्ट्रामध्ये एक मोठी चळवळ उभी राहिली, एक मोठी चळवळ उभी राहिली जरांगे पाटलांची. त्यांचं म्हणणं होतं की त्यांना मराठ्यांना आरक्षण पाहिजे. आम्ही पाठिंबा दिला, इकडच्या रयतेच्या मराठ्याला, गरीब मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे. पण जेव्हा जरांगे पाटलांनी ही भूमिका घेतली की आम्हाला आरक्षण पाहिजे आणि पाहिजे ते फक्त ओबीसींच्या ताटामधलं आणि इकडच्या कुणब्यांच्या कोट्यामधनं, वंचित बहुजन आघाडीने ही भूमिका स्पष्ट केली की आम्ही ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही.
आणि म्हणून आम्ही वेगळं ताट ठेवू, मराठ्यांचं वेगळं ताट राहील आणि इकडच्या बहुजनांचं ओबीसींचं वेगळं ताट राहील. पण तुम्ही ताटाचा जरा विचार केला तर ताटापेक्षा इकडे एक मोठा खेळ चालू आहे आता, आणि तो म्हणजे ह्या दोन पक्ष जे आहेत, महाविकास आघाडी आणि महायुती, या दोघांनी ह्या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची खानावळ उभी करून ठेवली. समजून घ्या, या दोन लोकांनी मराठ्यांची खानावळ उघडून ठेवली. एक मराठ्यांची खानावळ चालवतात एकनाथ शिंदे आणि त्यांचे उपरे आहेत देवेंद्र फडणवीस. दुसरी मराठ्यांची खानावळ चालवतात शरद पवार आणि त्यांचे उपरे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे. पण आपण इतके वर्ष मराठ्यांच्या खानावळीमध्ये लाईनीत थांबलो, इतके वर्ष आपण मराठ्यांच्या खानावळीमध्ये थांबलो, आपल्या ताटात काही पडलं का? आपल्याला जेवायला मिळालं का? इतके वर्ष मराठ्यांच्या खानावळीमध्ये आपण लाईन लावून उभे होतो, तरी इकडचा वंचित, इकडचा बहुजन, इकडचा मुसलमान, इकडचा आदिवासी, इकडचा दलित हा उपाशीच पोटात राहायला गेला होता. आणि म्हणून आता मी आपल्या सर्वांच्या एक मांडतो की आता आपण ह्यांच्या खानावळीमध्ये लाईन लावायचं बंद करू आणि ह्यांच्या खानावळीपेक्षा एक मोठी खानावळ ही वंचितांची, ओबीसींची उघडू. आणि आपण समजून घ्या, वंचितांच्या खानावळीमध्ये आपलंच ताट, आपलंच जेवण, आपलाच वाढपी, आपलाच आचारी, आपली चूल, आपलंच मटण आणि बोकड सुद्धा आपलं. तुम्ही समजून घ्या मुद्दा काय. आपलं ताट म्हणजे आपलं मतदारसंघ, आपलं जेवण म्हणजे आपलं मत, आपले आचारी आणि आपले वाढपी म्हणजे आपल्या उमेदवार, आणि आपली खानावळ म्हणजे आपला पक्ष वंचित बहुजन आघाडी. आणि आता आपण समजून घ्या की आता आपली लढाई इकडच्या प्रास्थापितांशी आहे. जिंकायचंय की नाही जिंकायचंय? ताईंना जिंकून देणार की नाही देणार? आता आपल्याला डोक्याने काम करायचंय. प्रत्येक निवडणूक येते डॉक्टर साहेब, प्रत्येक निवडणूक येते आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये इकडचा एक बहुजन खुश होतो की मराठ्यांच्या समोर स्ट्रॉंग 5-5 आलेत, यांच्या शर्यतीमध्ये आपण लिगडून जाऊ. दरवेळेस असं होतं की नाही की समोर 5-5 स्ट्रॉंग मराठी आले, हा पाटील, तो पाटील, हा निंबाळकर, तो निंबाळकर, सगळे येतात, पण निघता एकच पाटील, आपल्या बहुजनांना काही नाही मिळत. तर आता ही ह्याला म्हणतात पॉलिटिकल मॅच्युरिटी किंवा राजकीय शहाणपण.
मामा तुम्ही सांगितलं, माझी सांगायची काय गरज नाही आता. आपण समजून घ्या, ह्यांच्यामध्ये एक पॉलिटिकल मॅच्युरिटी असते की 5-5 स्ट्रॉंग मराठा जरी उभे राहिले तरी रातोरात सर्वे बसतात आणि ठरवतात कोणाला चालवायचं कोणाला काढायचं. आणि आता या इकडच्या मराठ्यांना आपल्याला सांगायची वेळ आलेली आहे की पॉलिटिकल मॅच्युरिटी, राजकीय शहाणपण हे इकडच्या बहुजनांमध्ये सुद्धा आलंय आणि आमचं ठरलंय की तुळजापूरमध्ये फक्त डॉक्टर स्नेहाताईच चालणार. आणि ह्याच्यासाठी आपल्या सर्वांना एकत्र येऊन काम करायची गरज आहे. आपल्या सर्वांना बहुजनांची एकता आणि बहुजनांची ताकद दाखवायची गरज आहे. जितके मोठे छोटे बहुजन गट असतील, वंचितातले घटक असतील, मायक्रो ओबीसी असतील, साळी माळी तेळी कुंभार चर्मकार मातंग बौद्ध कैकाडी घिसाडी कोलाटी तिरमाळी या सर्वांची, पारधी या सर्वांची एक मूठ बांधून आपल्याला वंचितांचा गड बांधायचा आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये जिंकायचंय म्हणजे जिंकायचंय. आणि आपण सर्व बघता की डॉक्टर ताईंच्या मागे मोठी मोठी वंचितांची एक मूठ जमलेली आहे, मोठी वंचितांची मूठ जमलेली आहे आणि डॉक्टर ताईंची सीट लागणार म्हणजे लागणार अशी परिस्थिती आलेली आहे. पण ह्याच्यामुळे एक गोष्ट झाली, की इकडच्या प्रस्थापितांची फाटली आहे आणि इकडचं प्रशासन, इलेक्शन कमिशन, पोलीस यांनी सगळं आमच्या विरोधात फिरवलंय. ताईंनी एक महत्वाचा मुद्दा घेतला होता की तुळजापूरचा सगळा विकास, तुळजापूरचे मेडिकल कॉलेजेस हे सगळे इकडच्या आमदारांनी मुंबईला फिरवले. तर ताईंना कमिशनरनी बोलवलं, इलेक्शन कमिशननी बोलवलं आणि म्हटलं की ताई तुम्ही हा मुद्दा जाहीरनाम्यातनं वगळा. आता इकडे मला सांगा, इलेक्शन कमिशनला आणि इकडच्या कमिशनरला कोणी अधिकार दिलाय की ते सांगणार वंचित बहुजन आघाडी कशाबद्दल बोलणार आणि कशाबद्दल नाही? त्यांना कोणी अधिकार दिलाय की वंचित बहुजन आघाडीच्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये कोणता मुद्दा असेल आणि कोणता नाही? ही इलेक्शन मॅनेज करायचा प्रयत्न चाललाय आणि हे दबाव तंत्र, हे पोलीस प्रशासनाचा दबाव हे तेव्हाच वापरतात जेव्हा इकडच्या प्रस्थापितांच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्यांना कळतं, आणि त्यांना हे कळतं की इकडे एक वंचित, इकडे एक बहुजन हा जिंकून येतोय. पण इकडच्या पोलीस प्रशासनाला, रिटर्निंग ऑफिसरांना, इलेक्शन कमिशनच्या लोकांना आणि तमाम प्रशासनाला मला एकच गोष्ट सांगायची आहे की राणा पाटील परत आमदार म्हणून निवडून येत नाहीत. पुढच्या वेळेस निवडून आल्या तर ताई येतात आणि मग एकदा ताई आल्या आणि इकडच्या पोलीस प्रशासनाचा आणि इकडच्या आमदारांचा तुमच्या डोक्यावरनं हात हटला की तुमची गाठ माझ्याशी आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही बघा, तुम्हाला वाटत असेल की हा नुसताच बोलतो, ताई येतेय, ताई जिंकतीये, प्रस्थापितांची फाटली, पण एक गोष्ट तुम्ही समजून बघा की आपले जे आमदार आहेत ते 40 वर्षांपासून त्यांच्याच घराण्यामध्ये सत्ता आहे, आहे की नाही आहे? पण पहिल्यांदा यावेळेस आपण त्या पाटलांना पाटलांच्या वाड्याच्या बाहेर बघितलेले. पहिल्यांदा हे पाटील जे आपल्याला कधी दिसायचे नाहीत, मुंबईवरनं डायरेक्ट हेलिकॉप्टरनी वाड्यामध्ये, महालामध्ये, तिकडे दरबार भरायचा, परत मुंबईमध्ये. हे आता आपल्याला आपल्या ताड्यांमध्ये दिसतात, पाड्यांवरती दिसतात, तांड्यांवरती दिसतात, मुसलमानांच्या मोहल्ल्यांमध्ये दिसतात, दलितांच्या वस्त्यांमध्ये दिसतात. कुठे दिसतात? मेंढरवाड्यामध्ये दिसायला लागतात. आणि ह्याच्यामुळे आता आपण एक समजून घ्या की ताईंनी नुसता ह्यांचा घाम नाही काढलेला आहे, तर ह्यांना घरोघरी पळायची परिस्थिती ही इकडे ताईंनी उभी करून ठेवलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपली इकडची तुळजापूरची सीट लागणार आहे ही परिस्थिती आहे. आणि मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो जाता जाता की कुठेही थकू नका, कुठेही मागे पडू नका. कोणाकडनं, आपल्याही पदाधिकाऱ्यांकडनं, कार्यकर्त्यांकडनं काही छोटीशी चूक झाली असेल तर आपलाच माणूस आहे, वंचित आहे, बहुजन आहे, पहिल्यांदा निवडणूक लढतोय, पहिल्यांदा आमदार होतोय, हे समजून घेऊन ती चूक पदरात पाडून घ्या. आपल्याच घरची ताई, आपलीच डॉक्टर ही आमदार होणार आहे आणि त्यांना आपल्याच घरातल्या ताईसारखं आपल्याला आमदार बनवायचंय. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की हा जो जोश दाखवलाय, हा जो ताकद दाखवली, हा जो उत्साह दाखवलाय, तो कोणत्याही प्रकारचा कमी नका होऊ देऊ, कोणत्याही ठिकाणी मागे हटू नका. इकडे हे दबाव तंत्र वापरतील, षडयंत्र करतील, साम दाम दंड भेद सगळे वापरतील, पैसा, बाटली, दारू, मटन सगळ्या प्रकारचे यंत्रणा करतील, अफवा पसरवतील, अपप्रचार करतील, पण तुम्ही ह्या सगळ्या तंत्रांना बळी नाही पडलात, तुम्ही या सगळ्या तंत्रांना बळी नाही पडलात तर डॉक्टर स्नेहाताईंना तुळजापूरचा आमदार होण्यापासून कोणाचा बाप थांबू नाही शकत आहे, आपण सर्वांनी लक्षात ठेवा. आणि जाता जाता एक शेवटचा मुद्दा सांगून जातो. एक छोटस माझ्याकडे राज आहे, छोटस सिक्रेट आहे, तेवढं सांगून जातो. सांगू का? सांगू का? बाहेर जाऊन कोणाला सांगू नका, चालेल का? बाहेर जाऊन फक्त कोणाला सांगू नका. सगळे जवळ या, काम देऊन ऐका, कान देऊन ऐका नीट.
सगळ्यांनी नीट ऐका, बाहेर जाऊन नाही सांगणार ना? ठीक आहे. तर आतमधला राज असा आहे की काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांना बरेचसे पैसे देऊन इकडच्या आमदारांनी मॅनेज केलेलं आहे आणि आताची जी लढाई आहे ती आपल्या आणि भाजपमध्ये आहे आणि धीरज पाटील हे मॅनेज झालेत म्हणून त्यांच्याकडे कोणी जाऊ नका, हे आपल्याला एवढीच शेवटची विनंती करतो आणि माझं भाषण थांबवतो. जय भीम, जय संविधान.
थांबा, थांबा, एक फोटो ताईच्या कुटुंबासोबत. दादा, एक त्यांची इच्छा आहे की पूर्ण कुटुंबासोबत दादा.